हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही छान असणार. पुन्हा एकदा स्वागत माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आता दोन तारखेला पालीची यात्रा झाली. त्या यात्रेला माझे वडील आणि माझे मोठे बंधू दोघंजण गेले होते. तर आता थोडं छोटासा तळी भरण्याचा कार्यक्रम असतो घरी आल्यानंतर. तर आज आहे तळी भरण्याचा कार्यक्रम. त्याच्यामध्ये आमच्या पोरांनी खूप एन्जॉय केला. कालचा आणि आजचा दोन्ही दोन्ही ब्लॉक आहेत त्याच्यामध्ये आणि दोन्ही घरामध्ये तळी भरली. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतोय तुम्ही छान कमेंट करा. आणि कसं आहे, मेन तर कारण म्हणजे असं झालं की मला दरवर्षी जायचं असतं, पण ह्यावेळेस पायाने जाता आलं नाही. मे बी आता नेक्स्ट इयर मी जाईनच. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटतंय छान कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नानू, अं, भाऊ कुठे गेले? अं, दादा कुठे गेला?
बाई.
आतू कुठे गेली?
भाऊ.
भाऊ कुठे गेले?
नाही.
हा.
नाही. अप्पू.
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 आतू संग भाऊ आहे. हा, चल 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 चल. हा, आतू आतू कुठे गेली? भाऊ कुठं?
हा.
आणि दादा कुठे गेला गाडी घेऊन?
अप्पू.
हा.
अप्पू अप्पू.
अप्पू अप्पू, हे काय नवीनच रे बाबा तुझं. मित्रांबरोबर गेला का? अच्छा. आणि तू सकाळी किती वाजता उठला नानू?
तीन.
तीन वाजता? एवढा लवकर उठला? आणि तुला सकाळी किती वाजता बाहेर जायचं होतं व्यायाम करायला?
दाई.
दहा वाजता. आणि तुला काय आवडतं? तुला जेवण क- काय आवडतं चांगलं?
दाई.
अजून?
दाई.
भात डाळी. अजून अं, हे खातो, श्रीखंड खातो का तू?
हा.
अजून अं, कॅडबरी खातो का?
हा.
अजून अं, दूध पितो का?
हा.
चपाती भाजी खातो का?
हा.
अजून अं, काय आवडतं तुला अजून?
बादाई.
आज तुला काय खायचं?
बादाई.
दुसरं काय आहे का नाही?
बादाई बादा.
ये पकड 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 पकड. ए आई, तू लप आता. नानू, तुझा आतमध्ये थांबा. आई कुठे?
ही.
कुठं?
ही ए ही.
नाही.
ही.
बघ बरं जाऊन. अरे, कुठे गेली आई? आई कुठे गेली? कुठं कुठं ही नाही आहे तिथं. अरे, कुठं आहे? कुठं आहे तर? कुठं आहे? अरे, कुठे गेली आई? आतमध्ये बघ बरं, किचन मध्ये जाऊन. हळू जा.
नाही आहे इथं बघ बरं, आहे का? नाही आहे. कुठे गेली? पडदा पाठीमा बघ बरं. मग आई घरी गेली. नानू आई घरी गेली. अरे पडशील पडशील, हळू हळू उभा राहा, पटकन पटकन उभा राहा. बघ आई कुठे गेली. उठ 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 लवकर.
आई
कुठे गेली? काय आलं आई? इकडे सांगतो, इकडे इकडे सांगतो. हो इकडे इकडे. आ कुठे आहे रे? अरे आले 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 आई आले. आई तिकडे लपली होती. काय झालं तुला? काय आलं? आई गे. अरे नानू लय हुशार आहे रे माझे, नानू लय हुशार आहे. ए नानू हा जाऊ दे.
त्याला वाटलं खरंच गेली आई.
तुला काय खायचं आता बोल,
काय खाणार प्रणू? काय खाणार?
काय खायचं?
सांग की.
आ पीठ खातो? नानू काय खातोय?
बादाई हा
भात डाळ खायची अजून? अरे वा, व्हेरी गुड. दर घेऊन ये. आणि मम्मीला काय म्हणू, इकडे बघ की, मम्मीला म्हणू डाळ थोडी जास्त टाका त्याच्यामध्ये. डाळ आहे ना थोडी जास्त टाका मग. जा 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 जा, हा लवकर ये, डाळी जास्त.
दाई मम्मी मम्मी
आमचा नानू खूप हुशार आहे, इथं कान देऊन ऐकतो आणि नीट ऐकतो. तुम्ही बघा, बघता बघतच असाल तुम्ही, खूप एन्जॉय करतो त्याच्याबरोबर मी, आणि तो पण माझ्या संग जास्त एन्जॉय करतो. बघा आता तुम्ही येईन, आता डाळ घेऊन येईन बघा आता. बघ नानू, नानू आला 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 बरं का, थांबा. आला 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 आमचा नानू. किती डाळ आणली बघू. अरे बापरे, गरम आहे का? अरे हे तर हे काय म्हणतात त्याला, भातू आहे. आणि डाळ भातू मिक्स आहे का? डाळ भात मिक्स आहे का? अरे बा, गरम आहे का? फॅन लावू का? भात डाळी खातो? आईने दिली भात डाळी. तुला आवडती? भूक लागती तुला? <laughs> हे नानू, भूक लागली ना? इकडे बघ, नीट खा, सोप्यावर सांडू नको बिलकुल, पक्का.
नाही
आणि दादा जेवला का?
हा हा पैसा हा
दादा जेवला? दादाने काय खाल्लं? पिझ्झा. कुणी दिलं त्याला आणून?
आई
आईने पैसे दिले? अरे बापरे, कसं काय रे?
आई हा
आईने दिले का? अरे बापरे, तुला नाही दिला पिझ्झा?
नाही हा
तुला डाळ भातच दिला? अरे बापरे, तुला पण डाळ भातच आवडते ना? हा, माझी नानू हुशार आहे किती, मला माहिती आहे. हळूहळू खायचं बेटा, हळूहळू खायचं. हा अरे मस्त खातो नानू, व्हेरी गुड व्हेरी गुड नानू. सांडत नाही ना काही? जा थोडंसं सांडतं, चालतं तेवढं. राहू दे राहू दे राहू दे राहू दे, ते ते हात नको लावू त्याला, राहू दे. तू खा फक्त बेटा, तू खा. आणि रॉकीला जेवायला दिलं काय नाही?
नाना.
आणि रॉकीला फिरवलं का सकाळी? कोणी फिरवलं रॉकीला?
मम्मी, आई.
आईनी. आणि दादांना फिरवलं?
नाही.
तो अं, म्हणजे बाथरूम नेलं का रॉकीला?
शी.
आणि अं, अच्छा अच्छा अच्छा.
बाय.
भावना आले ना अजून?
बयन.
भजनला गेले. अरे तो काय नानूला सगळं माहिती राव, सगळं तुला म्हणजे अपडेट आहे का तुला? हा नानू, तुला कॉल केलता का सगळ्यांनी? कॉल केलता का? हा, तरी म्हणतो तुला सगळे अपडेट कुठून भेटतात, मला काय कळत नाही बाबा. हा नानू, ए नाणे, हळू जर पुढं ठेव डबा. अरे पुढ पुढं ठेव, पुढं ठेव अजून नीट घे, कमी घे चमच्यात, कमी घे जरा. वर येतो का? बरं बस, वर बस, नीट बस. बसला का?
कुळदैवत खंडेरायाचा, लावू भंडारा त्याच्या नावाचा. पाली जेजुरी ह्याच गावाचा, ठरला विचार माझ्या मनाचा. नाव देवाचं, नाव देवाचं, संघाच मुखान घेऊ, अहो संघाच मुखान घेऊ. भोळ्या देवाला खंडेरायाला भंडार खोबर वाहू. भोळ्या देवाला खंडेरायाला भंडार खोबर वाहू. बारा.
टाक रे बे.
टाक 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 लवकर.
नो टाक. हा बस.
अं. बरोबर काय?
ही दाखव, पोळ्याचे नैवेद्य दाखव.
अरे वा नानू, ये ये खाली उतर आता.
वर ठेव दीपा.
आता जा देवावर टाक,
काय?
झालं आहे का मम्मी?
देवा देवावर टाक, देवावर टाक. हा
खाली ठेव ना लॉक करून फोन.
चिकट चिकट.
मी करतो ना सगळं चालू.
दे बाबा, दे बाबा, दे बाबा, दे बाबा, दे बाबा, दे बाबा, दे
भंडारा पे.
टाक की आता.
दे दे बाबा, दे बाबा, दे
टाक भांडार, टाक देवा देवा.
आरती कुठं झाली? तुम्ही उशीर किती करता?
हम्म.
दे बाबा, दे बाबा, दे बाबा, दे बाबा, दे बाबा, दे बाबा, दे दे बाबा
अरे बाबा, खाली बसा. थांब, खाली बस.
दे टाकी दे.
थांब, मोठ्या बाबाला येऊ दे, मोठ्या बाबाला येऊ दे, मोठ्या बाबाला येऊ दे.
तू गप
अरे मोठ्या बाबाला येऊ दे ना.
अरे फेकीन बिकीन मारून तुला मग.
ए, मोठ्या बाबाला येऊ दे.
आले मोठे बाबा आले, बापरे, मोठे बाबा आले आता.
आले बरोबर. बस खाली आता, बस खाली.
आता काय खरं?
खाली आता राहू दे, खाली बस. खाली द्यायचं तू, खाली बस, खाली बस.
अरे आले, भारी कोट करतो बघ ना.
तो कुठं खाली बस. हो, तू बी दे, घे.
कुळदैवत खंडेरायाचा, लावू भंडारा त्याच्या नावाचा. पाली जेजुरी ह्याच गावाचा, ठरला विचार माझ्या मनाचा. नाव देवाच नाव देवाच संगच मुखान घेऊ, अहो संगच मुखान घेऊ. भोळ देवाला खंडेरायाला भंडार खोबर वाहू, भोळ देवाला खंडेरायाला भंडार खोबर वाहू.